तर मित्रांनो, परीला काय बघायचंय? माझ्या बायकोला दोन इटा उचलत नाही त्या. ह्यांनी इटा किती आणल्या थांबा मोजूया आपण.
9 3 1 2 7 1 9 3 4 5 15 इटा.
एक, आयुष्यपत किती इटा आणल्या त्या. एक होता 15 इटा उचलल्या त्यांनी. आणि हिनं काय, हिला दोन इटा उचलत नाही. दोन.
तुम्हाला जमतं का काम?
कुठल्याही कामात कष्ट करणारी वृत्ती पाहिजे, कष्ट करण्याची प्रवृत्ती पाहिजे.
कष्ट कष्ट कष्ट.
तर मित्रांनो, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग आहे का आता?
हा, गुड मॉर्निंग. दुपारच्या 12 वाजले, गुड मॉर्निंग.
दुपार झाले आणि सकाळपासून भुर्र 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 येतंय नुसतं. काय बघा, पावसात काम चालू आहे. काय आता दिवाळीलाच राहायचं लय जोर आहे हिला, दिवाळीलाच यायचंय. हा, ह्यांची बेजारी करायली पावसात.
नमस्कार.
हा नमस्कार, गुड मॉर्निंग. हा आपल्याला खरी माणसं भेटली बघा, आतापर्यंत कोणी व्हिडिओ मध्ये येत नव्हतं.
बिल्डिंग खड़ा होगा 2 घंटे में.
2 घंटे में या कशी मिस्त्री बी आता व्हिडिओ मध्ये आपल्याला बोलायला आली, नाहीतर पहिली मिस्त्री कोण बोलतच नव्हतं, माझ्याकडे नको माझ्या नको करत होते. तर पावसात चालू आहे, सारखं फुसफुस फुसफुस येत आहे, ढागार येतं.
ढगार आहेत ढगार.
आणि टोटल आपली एक 13 गँग आणली. आता ही गँग झाली गेली की लगेच फरशीवाली इथे ते. आणि महत्वाचं म्हणजे ही जी मागं बघताय मिस्त्री, ही पिंटू राठोड आहे. तर ही सेंटरिंगचं काम करतात, प्लास्टर काय म्हणजे कुलूपच लावून देतात डायरेक्ट.
त्याला दरवाजा लागतो का पण?
होय होय, दरवाजा लागेल की कुलूप.
<laughs>
तर कुलूपच लावून देतात सगळे ह्यांच्याकडे लेबर, सेंटरिंग RCC काय म्हणाल ते आहे सगळं.
परीचा डायलॉग.
तर आपलं निम्यातनं काम दिलंय, द्यायचं होतं पूर्णच, पण आता जाऊ द्या. तर पावसाचा दणका चालू आहे पॅरापेटचा. 12 दिवस होऊन गेले ते, 12व्या दिवशी पॅरापेट चालू केलंय.
चपला तर दोन तुटल्या, दोन.
काय जण तर 8 दिवसातच चालू करते ती, तिसऱ्या दिवशी बघा.
तिसऱ्या दिवशी करते.
मग आपलं मग 12 दिवस होऊन गेले. तर कसा चालू आहे नुसतं बस बस भरभर भरभर चालू झालंय बघा. चला, मी तर आजारी पडला असं वाटायला लागलंय.
सारखं भेटतंय.
मग काय तर. ह्या बघा इटा, माझ्या बायकोला दोन इटा उचलत नाही त्या. ह्यांनी इटा किती आणल्या थांबा मोजूया आपण.
9 3 1 2 7 1 9 3 4 5 15 इटा.
एक, आयुष्यपत किती इटा आणल्या त्या. 1 2 3 4 5, 5 त्रिक 15 आणि 2 17 इटा आणल्या त्या. आणि हिला 4 जरी उचलायला लावल्या ना तर लगेच किती उचलत्यात तुला इटा?
मला दोन लय झालं.
हा दोन इटा भ्या वाटतंय लय जो वरनं फेकते ती.
ढाळ तिचा आवाज येतो.
चिऊ तिकडे झोपली पाटील आजीच्या इथं. आणि परी कुठं आहे का?
परी
मोबाईल लय वाढला, पाऊस आला, चला खाली.
अरे ढगारासारखं.
आयला दुसरी बार आहे गड्या ह्या खाली जायची. चलो चलो, बारिश आ रहा, भीगने का क्या? चलो चलो चलो. चो आता चाललोय आम्ही जेवायला घरी. आहे ना चिवड्या, कुठं झोपला होता? कुठं झोपला होता? इथं कुठं रिक्षात? येड पाऊस लय पिशवी ताप द्यायलाय. तर मित्रांनो, परीला काय बघायचंय? वरच बघायचंय का? काम कसं करतात ती? आणि चला परे, हळू चला, पावसाने घसरशील. नाही बघितलं का? बघितलं कसं करते ती? हा हिंदी हिंदी शिकायची का तुला? सगळी हिंदी बोलतात बघ ही. हिंदीमध्ये बोलायचं ह्यांच्याशी. बोलते का? सब जन हिंदी में बोलने का इसको, हाँ, हिंदी सिखाने का 8 दिन में.
तो भैया बोलो, कितना पढ़े हो? भैया
<laughs> देखा है, क्या बोल रही?
कितना पढ़े हो?
कितना पढ़ी तू? आंगनवाड़ी में बोल, मैं आंगनवाड़ी में हूँ.
पढ़ी हो?
हाँ.
आंगनबाड़ी में कौन आंगनबाड़ी में?
आंगनवाड़ी में. तर फायनली आज पावसामुळे एवढं झालेलं आहे.
क्या क्या पढ़े हो? हाँ, ABCD?
ये देखो.
कुछ नहीं.
बहुत नटखट मिस्त्री मिले है, बहुत बड़बड़ करते, ये बहुत बड़बड़ करता है.
नहीं, मैं से ज्यादा काम करता हूँ.
काम करताय ना?
हाँ, देखो, मिस्त्री का काम मैं बढ़ा दूंगा.
पावसामुळे लय राडा झालाय. आता सारखं येतं दिवस चार पाच.
ये मिस्त्री ना बहुत समझदार है.
समजदार.
हाँ, ये टोपी वाला.
होशियार और समझदार.
होशियार नहीं है, समझदार बस है. दिमाग भैंस करने लगा इसका.
अच्छा.
हाँ। ये काम कम करता है, बात ज्यादा करता है.
बात ज्यादा करता है.
हाँ.
और बात तो तुम ज्यादा कर रहे, ऐसा दिखाई दे रहा है मुझे.
ये मिस्त्री, हाँ, ये टोपी वाला, ये इसको बोलोगे ना तो ये तो क्या मस्त मिस्त्री है.
हाँ.
मोर फूफा के बताए का ना सीधा।
कौन है ये? मोर काका है का, मस्त काका है.
मस्त करता है ना?
स्मार्ट. देखो, एक ही मिनट में इसका तक खत्म एक रद्दा.
स्मार्ट बॉय. चलो, मैं अभी तुमको चाय बना के आता हूँ.
हाँ, बना के लाओ दूध का.
तर मित्रांनो, आपलं काम चालू केलंय पॅरापीटचं. स्लॅब खोलूस तर. तर हे इकडे तो इकडे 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 इकडे. तुझ्यात काय टॅलेंट आहे?
काय आहे हो?
आता ह्याचा टॅलेंट मी सांगू का?
हा.
आधी ती काय खाल्ले हादाड्या गती पुस.
काय नाही, फोड आहे.
खाल्लेलं सुद्धा पुसायचं कळत नाही.
फोड आहे, फोड.
हिच्यात एक नंबर टॅलेंट आहे, तुम्हाला सांगतो. हिच्यातच नाही, सगळ्याच महिलामध्ये टॅलेंट असतो एक, पद्धतशीर आणि पॉईंटशीर भांडणे.
तेवढं तर टॅलेंट लागायला नशीब लागतं.
आई शपथ, खोटं सांगत नाही. ह्यांना जर भांडायचे जर पैसे दिले का नाही, तर ही गड्यांपेक्षा जास्त हाजऱ्या पाडते. आज मी मोठ्या मोठ्या कंपनीत किंवा अंबानीच्या इथे ते सीओला किती पगार आहे?
हो.
25 करोड, 30 करोड महिन्याला, 60 करोड. बायांना जर अंबानीनं सांगितलं ना, जा त्याला भांडून ये, तुला पगार, तर अंबानी असाय तसा श्रीमंतच आहे, पण ह्यांना ना 60-60 करोड देऊन, मी म्हणतो अंबानी सुद्धा फिका पडेल. म्हणतो अंबानी संग जर भांडायला लावलं ना बायकांना, तर त्यांची बायको भांडते का नाही आम्हाला काय माहिती नाही.
हं.
भांडत असण्यात कुठल्या बायका सुट्टी देत नाहीत नवऱ्याला. तर भांडायचं जर ह्यांना काम लावलं बायकांना, तर नवऱ्यांना तर कधीच ऐकणार नाहीत.
हं. हा का? हं. तेवढं तरी टॅलेंट लागावं लागतं. त्यात तुमच्यात काय आहे?
हां, आता मी टॅलेंट काढण्याचा मागचा एकच महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला सांगतो, काय मुद्दा होता? काय झालं?
आपला का?
माईक लावला नव्हता, मला आवाज येते का नाही चेक केला.
टॅलेंट काढायचा मुद्दा.
टॅलेंट. तर विषय कसा आहे माहिती आहे का, मागची डिझाईन सगळ्यांना आवडलीच असेल, फक्त एक फॉल्ट झाला, पुढच्या तोंडाच्या जरा खिडक्या जरा बरोबर आवडल्या नाहीत बायकोला. मी गेलतो सिलेक्शन करायला गेलतो ना मी.
ती कुणाची चुकी मग?
काय झालं माहिती आहे का, ती मी म्हणलं की जरा थोडंसं लांब केलं तर ते बरोबर दिसणार नाही, म्हणून तिथल्या तिथं केलं. आल्या आल्याच ठेवली नाव ह्या बाईनं.
मग ते चुकतंय. मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा. आता ह्या खिडकीला शोभन अशी ती डिझाईन झालेली.
ही डिझाईन लय मस्त दिसते बघा.
हा, मग ती जी डिझाईन आहे ती थोडी थोडी लांबवली, जी खिडकीची लांबी असते त्याला,
हा, नंतर दावतो मी तुम्हाला <laughs> ती डिझाईन. हा,
जी लांबी असते त्या लांबीनुसार डिझाईनला कॉम्बिनेशन येईल.
थांबा थांबा, महत्वाचा मुद्दा राहिलाय, मी विसरून जाईन. एकतर मला ना ह्या बाईनं बधीर केलं, ध्यानात राहत नाही काय माझ्या.
बरं, हां.
महत्वाचा मुद्दा असा आहे मित्रांनो, माझ्या बायकोला 3 जर इटा उचलायला लावला का 3, तर 3 इटा उचलत नाही त्या. पण आज त्या आपण गँग आणली होती वरची प्लास्टरसाठी, तर किती उचलल्या त्या बाईनं? 15 इटा.
15.
15, not a joke, 15 इटा उचलल्या बाईनं. आणि हिला 3 इटा उचलत नाहीत. अरे मी म्हणतो त्यांची तिकलीच बायको आणलेली परवडली असती.
हो का?
हा, अरे मग काय आहे?
हो, तुमचा डोळा उठा तुम्ही इथं उचलायला.
कष्ट कष्ट इटा उचलाय नाही म्हणत मी, कुठल्याही कामात कष्ट करणारी वृत्ती पाहिजे, कष्ट करण्याची प्रवृत्ती पाहिजे.
<laughs> कष्ट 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 म्हणतात, तुम्हाला बी कष्ट करायला आलं पाहिजे.
मी बी तिच्यासारखंच कष्ट करीन, तुझ्यापेक्षा एक.
नुसतं काय सुद्धा होत नाही तुमच्याच्याने कष्ट.
तुला 15 इटा जर उचलल्या तर मग ठीक आहे ना. त्यांना 15-15 इटा उचलतात, मला कष्ट करण्याची प्रवृत्ती बघ त्यांची.
तसं त्यांचे कारभारी बी तेवढंच काम करतात, त्यामुळे त्या बी तेवढ्याच स्पीडने काम करतात.
हा,
आपण तुम्हीच काम करत नाही तर मीच काम करणार.
आपल्याला सकाळचा दुपारचा स्वयंपाक करायचा जर लावला का नाही, हा लगेच फुस, मला काय दुसरं काम सांगायचं नाही असलं तर आहे.
हा.
चला काय नाही, हीच महत्वाचा मुद्दा होता.
काय हाय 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 करताय?
15 इटा उचलल्या त्यांनी, आणि हिनं काय, हिला 2 इटा उचलत नाही, 2
तुम्हाला जमतं का काम ते सांगा पहिलं.
जमतं का?
काय येत नाही तुम्हाला तर.
Okay bye. हिच्या नादी लागून आमची भांडण पेटायचं.
<chuckles>